गया जंगलात एका पिंपळाच्या वृक्षाखाली 4 आठवडे चिंतन केल्यानंतर सिद्धार्थ नावाचा राजकुमार अखेर बुद्ध झाला. सर्व दुःखांपासून मुक्त होण्याचा मार्ग त्याला सापडला. आपल्या धम्माचा उपदेश करण्याचे ठरविल्यानंतर बुद्धांनी स्वतःलाच विचारले की सर्वप्रथम मी देश कुणाला देऊ? नंतर त्यांनी आपल्या जुन्या 5 सोबत्यांचा विचार केला. निरंजना नदीच्या काठी त्याने उग्र तपश्चर्या चालविली असताना ते त्याच्या बरोबर होते आणि त्याने तपश्चर्येचा त्याग केल्यामुळे रागावून ते त्याला सोडून गेले होते. त्यांनी त्यांच्या ठावठिकाण्याची चौकशी केली. तेव्हा त्यांना समजले की ते सारनाथला इसिपतनच्या वनात राहत आहेत. तेव्हा ते त्यांच्या शोधार्थ तिकडे निघाले. सारनाथमध्ये 5 साधक बुद्धाची वाट पाहत होते. कौंडिण्य, कश्यप, महानाम, भद्रिक आणि अश्वजित. त्यांना वाटत होतं की सिद्धार्थने साधना सोडली, पण तरी त्यांच्यात कुठेतरी आशा होती. तेव्हा त्यांनी पाहिलं, समोरून येणारा तेजस्वी, शांत चेहऱ्याचा एक योगी, तेच होते बुद्ध. ते उठून म्हणाले, अहो सिद्धार्थ, तू तर वैराग्य मार्ग सोडून गेलेलास. बुद्ध हसून म्हणाले, माझ्या बंधूंनो, मी आता बुद्ध झालो. त्या दिवशी बुद्धांनी दिलं पहिलं प्रवचन धम्मचक्कपवत्तन सुत्त. ते म्हणाले, मध्यम मार्गावर चालत जा. ना अति इंद्रिय सुख, ना अतिसंयम, सम्यक दृष्टी, सम्यक वाणी, सम्यक आचरण, अष्टांग मार्ग सांगितले. तिथेच गतिमान झाले होते धम्मचक्र. त्या दिवशी केवळ 5 जण नाही, तर संपूर्ण मानवजातीला एक नवा मार्ग मिळाला. सारनाथ म्हणजे जिथून जगात शांतीचा, करुणेचा प्रवास सुरू झाला आणि तथागत भगवान गौतम बुद्ध हे प्रथम गुरु झाले आणि तो दिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरा होऊ लागला. गुरुपौर्णिमेच्या या शुभदिनी आपण सर्व गुरुजनांविषयी आदर व्यक्त करूया आणि तथागतांनी दाखवलेल्या शांती, करुणा आणि ज्ञानाच्या धम्म मार्गावर चालण्याचा संकल्प करूया. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. नमो बुद्धाय. जय भीम.